ब्रह्मगर्जना प्रतिष्ठानच्या वतीने भगवान परशुराम जन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
ब्रह्मगर्जना प्रतिष्ठान सोलापूरच्या वतीने श्री भगवान परशुराम जन्मोत्सव निमित्त जुळे सोलापुरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शोभायात्रा काढण्यात येणार आहे, अशी माहिती स्वागताध्यक्ष श्रीकांत कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. गुरुवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता भंडारी स्पोर्ट्स क्लब जुळे सोलापूर या मैदानावर क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन करण्यात येणार आहे. दिनांक दहा एप्रिल ते चौदा एप्रिल दरम्यान ही क्रिकेट स्पर्धा आयोजित केली आहे. मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्री भगवान परशुराम जन्मोत्सवानिमित्त सकाळी आठ वाजता घनपाठी ब्राह्मणांकडून पावमान यज्ञ व लघुरुद्र अभिषेक करण्यात येणार आहे. त्यानंतर सायंकाळी साडेपाच वाजता जुळे सोलापुरातील केएलई हायस्कूल येथून पारंपरिक पद्धतीने वाजत गाजत श्री भगवान परशुराम महाराज मूर्तीचे भव्य स्वागत आणि प्रतिष्ठापना होणार आहे. त्यानंतर प्रसाद वाटप करण्यात येणार आहे. केएलई हायस्कूल येथून सायंकाळी साडेपाच वाजता शोभायात्रा काढण्यात येणार आहे. या यात्रेत लेझिम ताफा, विविध खेळ, भजनी मंडळ यांच्यासह विविध पथके सहभागी होणार आहेत. पारंपरिक वेशभूषेत महिला व पुरुष मंडळी सहभागी होत आहेत.
आपल्याला सांगायचं म्हणजे आम्ही सर्व जुळे सोलापुरात राहणार आहोत आणि जुळे सोलापूरमध्ये भगवान परशुराम जन्मोत्सव म्हणजे जयंती व्हावी हा हेतू अनेकांनी आम्हाला बोलून दाखवला. जुळे सोलापूर, होटगी रोड आणि हत्तूर एस टी या परिसरातील जे बंधू भगिनी आहेत ब्राह्मण समाजातले आणि इतरही समाजातले, भगवान परशुराम ही देवता फक्त काही ब्राह्मण समाजापुरती मर्यादित नाही, इतर समाजात तिचं पूजन केलं जातं. म्हणून आम्ही या निमित्ताने सगळ्यांना आवाहन केलं आहे की एकोणतीस तारखेला परशुराम जन्मोत्सव जुळे सोलापुरात मोठ्या प्रमाणात साजरा करायचा आहे. त्याचे थोडक्यात कार्यक्रम म्हणजे सकाळी परशुराम परशुरामच्या मूर्तीची पूजा, त्याला अभिषेक हे सर्व आम्ही करणार आहोत. त्याचं विधिवत पूजन करणार आहोत आणि जे घनपाठी ब्राह्मण आहेत त्यांच्यातर्फे पवमान अभिषेक, रुद्राभिषेक आणि हे सुद्धा करणार आहोत. म्हणजे विधिवत सगळं करायचं आहे, धार्मिक विधी.
या पत्रकार परिषदेस मनोज कुलकर्णी, निखिल देशपांडे, अनिता कुलकर्णी, शर्वरी रानडे आणि सुप्रिया जोशी आदी उपस्थित होते.